दुसऱ्या टप्प्याचं मतदान देशभरात राज्यभरात सुरू आहे. असं असताना एक मोठी बातमी येते, त्याने करतो बुलेटिनची सुरुवात. मिलिंद देवरा यांनी एक ट्विट केलेलं आहे, मात्र त्या ट्विटमधल्या व्हिडिओनं आता प्रचंड खळबळ माजली आहे. मुकेश अंबानी यांनी देवरांची स्तुती याच्यात करताना दिसते. दक्षिण मुंबईसाठी मिलिंद देवराज कसे सर्वोत्तम आहेत असं अंबानी म्हणतात असं या व्हिडिओत दिसतंय. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात Congress विरुद्ध शिवसेना अशी ही थेट लढत आहे आणि असं असताना अंबानींचा कौल हा देवरांच्या बाजूने असतानाचा हा व्हिडिओ जो आहे तो आता चांगलाच व्हायरल झालाय. मिलिंद देवरा विरुद्ध शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत अशी थेट लढत आहे आणि असं असताना आता एक ट्विट जे आहे ते मिलिंद देवरा यांनी केलं आणि त्याच्यानंतर चांगलीच खळबळ माजली, कारण त्या ट्विटमध्ये एक व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये मुकेश अंबानी म्हणतायत की मिलिंद देवरा हे योग्य उमेदवार आहेत. काय नेमकं या व्हिडिओत म्हटलेलं आहे ऐका.
Milind is the man for South Mumbai. Having represented South Bombay for ten years, I believe that Milind has in-depth knowledge of social, economic and cultural ecosystem of the South Bombay constituency.
आणि थेट जाऊयात सचिन गव्हाणे माझे सहकारी आपल्या सोबत आहे. सचिन, आपण बघितलं कशा प्रकारे या ट्विटने आता चांगलीच खळबळ माजलेली आहे, मात्र कसे घ्यावे अर्थ या ट्विटचे नेमके, कारण अंबानींचा कौल मिलिंद देवरांच्या बाजूने.
जे व्यक्ती आहेत मुकेश अंबानी यांनी स्वतः मिलिंद देवरा आहेत यांची स्तुती केलेली आहे एका व्हिडिओची व्हिडिओमध्ये आणि तोच व्हिडिओ जो आहे तो मिलिंद देवरा यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून ट्विट केलेला आहे. मिलिंद देव मिलिंद देवरा हे अत्यंत चांगले उमेदवार आहेत आणि त्यामुळे त्यांनाच तुम्ही निवडून द्यायला हवं आणि त्यांना एक उत्तम जाण या परिसराची आहे. त्याचबरोबर उद्योगपती असतील, इतर जे उद्योगासाठी जे आहेत ते मिलिंद देवरा यांना निवडून देणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं देखील मुकेश अंबानींनी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
नक्कीच सचिन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय कशा प्रकारे एका ट्विटने सध्या खळबळ माजलेली आहे. ट्विटमध्ये एक व्हिडिओ आणि व्हिडिओत आपण बघितलं कशा प्रकारे मुकेश अंबानी हे तारीफ करतायत, मिलिंद देवरा हेच कशा प्रकारे योग्य उमेदवार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि अर्थात बिझनेसच्या दृष्टीने देखील मिलिंद देवरा हेच उत्तम आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काय नेमकं म्हणालेले आहेत मुकेश अंबानी, पुन्हा एकदा ऐकूयात.
Milind is the man for South Mumbai. Having represented South Bombay for ten years, I believe that Milind has in-depth knowledge of social, economic and cultural ecosystem of the South Bombay constituency.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.